शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेचे सदस्य म्हणून आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. राज्य विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ही नियुक्ती केलेली आहे. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचे ही नियुक्तीबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे. शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेच्या नामनिर्देशित सदस्य म्हणून विधानसभेच्या एक सदस्याची नेमणूक केली जाते. त्यानुसार आमदार गाडगीळ यांची अध्यक्ष नार्वेकर यांनी नियुक्ती केलेली आहे. त्या संदर्भातील अध्यादेश आज विधानसभा सचिवालयातर्फे देण्यात आलेला आहे. या नियुक्तीबद्दल आनंद व्यक्त करून आमदार गाडगीळ म्हणाले की, महान शैक्षणिक परंपरा असलेल्या शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेचा सदस्य म्हणून काम करण्याची मला विधानसभेचे अध्यक्ष नार्वेकर यांनी संधी दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांना मनपूर्वक आभारी आहे. शिवाजी विद्यापीठ क्षेत्र तसेच सांगली जिल्ह्याच्या शैक्षणिक विकासाच्या आणि प्रगतीच्या दृष्टीने मी अधिसभेत सदस्य म्हणून यथाशक्ती प्रयत्न करेन. शैक्षणिक क्षेत्रातील प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.